वळसे पाटील हे कर्तबगार माणूस, राजकारणामध्ये काम करणारे माणसं कमी झालेले आहेत, बोलणारे जास्त झालेले आहेत. माईकवर खूप बोलता येतं पण कृती करताना खूप अडचण आहे. प्रशासनामधला दांडगा अनुभव असणार, पण त्यांच्याबरोबर तुमचा प्रतिनिधी म्हणून दहा वर्ष आमदार म्हणून काम केलं, अनेक संस्थेवर काम केलं, त्यांच्या वडिलाबरोबर जिल्हा परिषदला मी सदस्य म्हणून काम केलं. असं एक चांगली परंपरा असणारा वळसे पाटलासारखा नेता आपल्याला लाभलेला आहे. त्यांच्या माध्यमातून आपल्याला आतापर्यंत खूप कामं झालेली आहेत, गावाचं स्वरूप बदललेलं आहे. याही पुढे अधिक काम करण्यासाठी वळसे पाटलाला भक्कम पाठिंबा द्यावा. आता दुसरी गोष्ट एक आहे, आपल्या पुढे नवं संकट उभं राहिलेलं आहे आणि ते संकट पाण्याचं आहे. मगाशी राजूने उल्लेख केला, त्यांनी हा उल्लेख केला, बाकीच्यांनी, की आपलं पाणी पळवण्यासाठी आधी कर्जत जामखेडचे लोक करतात गेले. ते मोठ्या कुटुंबात आहे, जरा मोठ्या कुटुंबातला वशील आहे, जरा पवार कुटुंबाचा असल्यामुळे त्यांना वजन येते, म्हणतात अरे टेंब्याला बोगदा पाडून आणू पाणी तुमच्या बाबा मुळात त्या पद्धतीने मोठ्या कुटुंबाचं चांगलं आहे, आम्हाला त्याच्याबद्दल स्वाभिमान आहे, पण त्याच्याबद्दल आमचं मत नाही. परंतु आमच्या जेवणाला आमच्या ताटातला घास जर कोणी काढून घेत असेल तर आम्ही गप्प बसणार आहे का? मला सांग, तुमचा वा ऊस आहे, तुमचं डाळिंब आहे, तुमची मका आहे, ती जर दिवसा दळायला लागली, आमचं पाणी जर नाही आलं तर आपण गप्प बसू का? आणि म्हणून आपण गप नाही बसायचं. आणि ते गप नाही बसवा म्हणून माननीय नामदार वळसे पाटलांनी पक्षाचा त्याग करून इकडं आले, हे तो बोगदा थांबवला.
आपण नाही पक्षाचा त्याग केला, आपण पक्षाचं आपलं चिन्ह घड्याळच आहे.
पक्ष पक्षाचा त्याग म्हणजे संघटनेला बदल केला, पक्ष तोच आहे, राजकीय भूमिका बदलली. आणि त्यांनी ही भूमिका कशा करता बदलली? हे बोगदा रद्द होत नव्हता, पाणी जाणार होतं, त्याच्याकरता बदलली, तुमच्याकरता पुन्हा पुन्हा भूमिका वेगळी घेऊन तुमच्या पुढे आलेले. आणि म्हणून मित्रांनो, हे पाणी जर ठेवायचं असेल यापुढे सुद्धा संघर्ष करायची तयारी त्यांनी दाखवलेली आहे. आणि त्या तयारीला उद्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून, मताच्या माध्यमातून पाठिंबा द्यायचा.
काठापूर सारखं गाव आज बागायत क्षेत्रामध्ये एक नंबरचं गाव झालं. जमिनी चांगल्या आहेत, ऊसाचं टनेज चांगलं आहे, पाणी मिळालं तर सोनं निर्माण करतील अशा पद्धतीने शेतकरी आहेत. पण हे पाणी जर गेलं तर तुम्ही आम्ही काय करणार? आणि म्हणून माझा अनेक विकासाचे प्रस्ताव मला बोलायचे, पण ज्याच्याकरता आम्ही आयुष्यभर या भागात पाणी यावं म्हणून संघर्ष केला, उकळीचा प्रकल्प व्हावा म्हणून ते स्वप्न पाहिलं, प्रत्यक्ष पाणी यावा, ते स्वप्न साकार झालं. आणि पुन्हा त्या स्वप्नात जर भंग होणार असेल तर मग आम्ही काय गप्प बसणार आहे का? अजिबात नाही साहेब, तुमच्या बरोबर आम्ही लढणार, पडवतो प्रयत्न करणार. कदाचित उद्या जर पाळी आली तर संघर्ष इतक्या जोराचा करू, पण आमचं पाणी पळवून पळवून देणार नाही. तुमच्या नेतृत्वात लढू एवढी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, वीस तारखेला तुम्हाला प्रचंड मताने आमच्या भागातली ही काठापूरपासून तर खाली म्हशापर्यंतचे बेड भाग मतं देणार आहेत. आमच्या भगिनी तर फार उत्साही आहेत, लाडक्या बहिणी थोडेफार पैसे मिळाला असतील परंतु त्याच्यासुद्धा खुश आहेत, चांगल्या पद्धतीने आलेल्या आहेत आणि गाव चांगलं आहे, त्यांचे तरुण मित्र चांगले आहेत आणि या गावाचं वैभव राखण्याचं काम उद्याच्या वीस तारखेला पेटी फुटल्यानंतर काठापूर तुम्हाला मी सांगतो, पेट्या इकडून फुटायला पाहिजे. म्हणजे आता पेटी फुटत नाही ना, आता काय मशीन आहे, आता पेटी मशीन ओपन होत आहे. कारण माझ्या वेळेला पेटी फुटायची पहिली, एक नंबरची पेटी फुटायची त्यावेळेला पहिले निवडणूक नंतर मशीन आली. परंतु एक नंबरचं मशीन ज्या वेळेला उघडलं जाईल त्यावेळेला काठापूरपासून सुरुवात होणार आहे. मित्रांनो, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर त्याच्यामध्ये तालुक्यामध्ये आमच्या काठापूर हे एक नंबरला राहील अशा पद्धतीची साहेबांना ग्वाही देतो.